हा? एका लेडीजला बोलतो का?
त्यांना कायदाच कळत नाही तर त्यांना काय सांगतात?
शरद कोळीला
नाही नाही, मोठी गाडी, मोठी बोलवली.
अटक करा.
या भडव्या शरद कोळीला अटक करा, अटक करा, अटक करा.
बोल.
देशाच्या गृहमंत्र्याला धमकी देता तरी तुम्ही प्रशासन शांत बसायला.
गाडीचं काय सांगा बरं तुम्ही? एका गृहमंत्र्याच्या वयस्कर वडील समान.
देशाच्या गृहमंत्र्याला, हा,
हा?
देशाच्या गृहमंत्र्याला दिलेली धमकी ना, त्याच्याबद्दल आम्ही स्वतः पोलीस फिर्यादी होऊन तक्रार नोंदवली, समजलं?
देशाच्या गृहमंत्र्याला धमकी दिला त्यांनी. हा, देशाच्या एक लोकप्रतिनिधी. अहो, तुम्ही इथं होता 11 वाजता, त्यावेळेस काय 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 केलं तुम्ही?
हा, मग काय, मग काय, कायद्याची तरतूद आहे ना, त्या तरतुदीप्रमाणे काम केलं जातं.
रात्री कारवाई इथं 11 वाजता बसला होता. अहो, एवढ्या देशाच्या गृहमंत्र्याला दम द्यायला तुम्ही शांत बसलाय.
तुम्ही म्हणणार ह्याला धरून फाशी का, ह्याला धरून तसं होत नाही, समजलं ना?
एवढा तुम्ही गृहमंत्र्याला दम द्यायलाय, गृहमंत्र्याला हा?
बस बस, थोडे दोन पुस्तकं वाचून या ना.
असं करून बाबा असं करून बाबा सिद्दीकी मेला हो, असं करून बाबा सिद्दीकी मेला, असं करून बाबा सिद्दीकी मेला.
हात खाली घ्या, हात खाली घ्या. हो,
हा, आमच्या शिंदे साहेबाला त्यांनी शिव्या द्यायलाय.
नाही नाही, असं करून उद्या जर ताईच्या जीवाला धोका झाला, आज सोलापूर एक मिनिट,
शिंदे साहेबाला तर कोण तुम्ही जबाबदार आहे का साहेब?
काय बोलायला, कशासाठी बोलायचं त्यांना?
आज लेडीज खासदार आहे, एक मिनिट, एक
काय बोलायचं ठीक आहे, तुम्हाला काय बोलायचं वर्ष बोला. काय संबंध आपला
आज आमच्या
काय म्हणला?
ताईंची गाडी फोडला तुम्ही जबाबदार आहे का साहेब?
खासदार
अहो, आम्ही संरक्षण द्यायला तयार आहे आणि आम्ही देतोय. आमचं काम आम्ही करतोय, बरोबर, समजलं ना?
नाही नाही, ताईंची गाडी तुम्ही जबाबदार आहे का?
साहेब, ताई कुठं पण जाते,
महिला
ह्या महाराष्ट्रात, भारतात लोकशाही आहे आणि कायद्याचं राज्य आहे.
जिल्ह्याचा खासदार आहे, तिच्या जीवितात धोका असला तर कोण करणार, नंतर ना कोण जबाबदार?
आम्ही
आज आम्ही इथं सोलापूर शहरचे शहर मध्यचे आमदार 3 वेळा झालेले आणि आता सध्या चालू खासदार आहेत. एक लेडीज आहे माननीय प्रणितीताई सुशील कुमार शिंदे, ह्या दिग्गज नेते माननीय सुशील कुमार शिंदे गृहराज्यमंत्री यांच्या कन्या आहेत आणि पूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर पूर्ण देशाला त्यांची ख्याती आहे की एक सुसंस्कृत आणि सभ्य माणूस, देशाचे केंद्रीय मंत्री, त्यांची कन्या, तुला दादामती कुत्र्या, तुला लाज वाटत आहे का? एका लेडीजला अशी असभ्य वर्तणूक, तुझ्यात हिंमत आहे, तुझ्यात दम आहे, तू मर्द आहेस तर एका लेडीजला तू आव्हान करतो. तू खरा मर्द असेल तर तू आहे ना, तू जेंट्सला आव्हान कर. ती लेडीज मर्दाची छाती आहे म्हणून 3 वेळा.